आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये कापसासारखा मऊ लुसलुशीत लागणारा मूग आणि उडीद डाळीचा दही वडा कसा बनवणार आहे ते पाहणार आहोत. हा चवीला आंबट गोड तिखट चवीचा वडा खायला एकदम भन्नाट लागतो. तर चला पाहूया माझ्या छोट्या छोट्या महत्त्वपूर्ण टिप्स दही वडा कसा बनवायचा आहे ते. दही वडा बनवण्यासाठी मी इथे उडदाची डाळ 4 ते 5 तास भिजवलेली आहे. अगदी तुम्ही 2-3 तास उडदाची डाळ भिजवली आणि वडा केला तर तो वडा एवढा चांगला होत नाही. तुमची उडदाची डाळ जेवढी चांगली भिजेल तेवढा तो दही वडा अगदी छान होतो. तर मी नेहमी जी भाजीची वाटी दाखवते त्या वाटीप्रमाणे एक वाटी मी उडीद डाळ घेतली. आता बऱ्याच वेळा फक्त उडदाच्या डाळीचा पण वडा केला जातो, पण मी तो उडदाची डाळ पचायला थोडी जड असते आणि म्हणून मी त्यासोबत हे पाऊण वाटी किंवा थोडीशी बरोबरीने घेतली तरी चालेल, एक वाटी उडीद डाळ एक वाटी मूग डाळ. तर ही मूग डाळ पण मी 4 ते 5 तास भिजवून घेतलेली आहे. यातलं आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. आता दही वडा करायचा असेल तेव्हा तुम्हाला उन्हाळ्यामध्ये तुम्ही 4 तास डाळ भिजवली तरी चालेल. थंडीच्या दिवसात तुम्हाला जर संध्याकाळी दही वडा करायचा आहे तर तुम्ही सकाळी डाळ भिजवा, संध्याकाळी ही डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता, किंवा सकाळी करायची तर तुम्ही रात्री ही डाळ तुम्ही भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळी मिक्सरमध्ये बारीक करून ही करून घेऊ शकता. फक्त खूप कडक उन्हाळा असेल तर 4 ते 4.5 तासच ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे, कारण उडदाची डाळ जेवढी चांगली भिजेल तेवढं ती जास्त फुलत जाते. यातलं मी सर्व पाणी व्यवस्थित निथळून काढून घेत आहे. डाळीमध्ये पाणी बिलकुल ठेवायचं नाही. आता यामध्ये तुम्ही एकदम चिल्ड वॉटर म्हणजे फ्रीजमधले ठेवलेलं थंड वॉटर किंवा 2 ते 3 बर्फाचे तुकडे घेऊन ही डाळ आपल्याला बारीक करायची आहे. हे डाळीचं मिश्रण घट्ट आहे आणि अजून एवढं म्हणावं तेवढं बारीक झालेलं नाही, तर आपल्याला गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. बॅटर फार पातळ करायचे नाही, ही फार महत्त्वपूर्ण सूचना आहे. अगदी थोडं गरजेनुसार मी थंड पाणी घेऊन ही डाळ बारीक करून घेतली आहे. हे पहा, इतकी घट्ट डाळ आपली बारीक झालेली आहे. घाई गडबड केली तुम्ही सुरुवातीला जास्त पाणी टाकलं तर डाळ पातळ होऊ शकते, पण जर तुम्ही थंड पाणी थोडं थोडं घेऊन ही डाळ बारीक केली तर ही अशी छानपैकी बारीक होते. आणि मिक्सरवर डाळ बारीक करताना मी मध्ये मध्ये खालीवर ते हलवून घेत होते, म्हणजे खालची डाळ मिक्स होते व्यवस्थित आणि आपलं बॅटर चांगलं बारीक होतं. मुगाच्या डाळीचं पण पाणी चांगलं निथळून घेतलं आणि याच पद्धतीने आपण ही पण डाळ बारीक करून घेऊ. मुगाची डाळ बारीक करण्यासाठी मला आलेली अडचण जी महत्त्वाची आहे ती तुम्हाला पण येऊ शकते. मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मुगाची डाळ बारीक चांगली होईना, मग मी काय केलं, चटणीचं जे भांडं आहे त्यामध्ये ही डाळ एकदम अगदी पटकन आहे पहा, एकदम बारीक छान झालेली आहे. आता आपलं काम सोपं करण्यासाठी या दोन्ही डाळ मिक्स केल्यानंतर मी परत ह्या मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे. तर आपल्याला हे 2 मिनटं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं फेटण्याचं निम्म काम इथे पूर्ण होतं. आपली डाळ आहे पहा हलकी झाली, म्हणजे आता एवढं फिरवायचं नाही की मिक्सरमध्ये गरम होऊन ती थोडीशी डाळीला पातळपणा येईल. हे पहा, आपलं बॅटर अगदी छान व्यवस्थित बरोबर झालेलं आहे वडे करायला.
डाळ चांगली भिजल्यामुळे आपलं पीठ पहा छानपैकी फुललेलं आहे. आता इथे अजिबात कंटाळा करायचा नाहीये. आता हे तुम्ही हाताने फेटायचं आहे, सलग फेटत राहायचं आहे आपल्याला. जितकी डाळ आपल्याला हलकी करता येईल तेवढी हलकी करून घ्यायची, म्हणजे त्याच्यात हवा भरली जाते आणि आपलं पीठ एकदम हलकं हलकं होऊन जातं. काय होतं, माझा पण स्वभाव असा होता वेळ होता, कधी करू एकदा पदार्थ आणि कधी नाही, पण थोडे पेशन्स ठेवले तर आपलं पदार्थ चांगला होतो. हे मुद्दाम मी का सांगते की प्रत्येकामध्ये स्वभाव असतात, गुणधर्म असतात, त्या प्रकारे आपण वागत असतो, पण काही अनुभवातून आपल्याला काही गोष्टी शिकायच्या असतात. हे पहा, असं फेटत गेलं की त्या डाळीचा कलर पण बदलत जातो, पांढरटसर कलर यायला लागतो आणि डाळ हलकी व्हायला लागते. असं खालपासून व्यवस्थित न कंटाळा करता ही डाळ आपल्याला अशी फेटून घ्यायची आहे. शक्यतो हे बॅटर तुम्ही हातानेच फेटून घ्या. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही बीटरनी किंवा व्हिस्करनी सुद्धा हे बॅटर फेटून घेतलं तरी चालेल. अगदी तुमचे हात फार कंटाळले ना तर अगदी थोडं 1-2 मिनटं थांबायचं आणि परत फेटायला लागायचं. सलग मी 7 ते 8 मिनिट हे पीठ फेटत राहिलेले आहे. एकदम छानपैकी फुलतं. हे पहा, असं फुललंय आता, म्हणजे आपल्याला वडे करायला पीठ तयार झालेलं आहे. छोटा गोळा घ्यायचा, पाण्यात सोडायचा आहे. हे जेव्हा पीठ तरंगायला लागतं तेव्हा मग आपलं पीठ हलकं फुलकं झाले. सैंधव मीठ अर्धा चमचा घेतलेला आहे आणि साधं मीठ मी पाव चमचा घेतलेला आहे. आता तुमचं मीठ कसं किती खारट आहे त्यावर तुम्ही कमी जास्त टाकू शकता. तुम्ही फक्त मीठ टाकून पण हे वडे बनवू शकता, पण आपल्याला ह्या दहीवड्यांची चव वाढवायची आहे म्हणून मी इथे थोडंसं आलं किसून घेतले, थोडीशी कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतले, थोडी हिरवी मिरची बिया काढून बारीक तुकडे केलेत आणि थोडी कोथिंबीर बारीक करून घेतली. आता हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता पूर्वी तर आम्ही थोडेसे ओले खोबऱ्याचे तुकडे पण टाकायचो आणि ते छान लागायचे, ते पण तुम्ही टाकू शकता. आणि यामध्ये मी पाव चमचा बारीक केलेली मिरी घेत आहे. मिरी जर यामध्ये टाकली ना म्हणजे आपल्याला दही खातो आपण, मग ते घशामध्ये आपल्याला बाधत नाही, म्हणून आवर्जून मिरी थोडीशी टाकायची आहे. आता एका दिशेनेच फिरवत हे सगळं मिश्रण मी एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपल्याला जास्त वेळ हे पीठ ठेवायचं नाहीये. दहीवड्यासाठी आपण मस्तपैकी हिरवीगार चटणी बनवूया. त्यासाठी मी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक करून कोवळ्या काड्यांसहित घेतलेली आहे. पुदिन्याचे पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. थोडंसं आलं घेतलेलं आहे, थोडी हिरवी मिरची घेतलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. तिकडे मी गॅसवरती बारीक गॅसवर तेल तापायला ठेवलेलं आहे. आपल्याला फार कडक पण तेल नको आणि फार थंड पण नको आहे वडे तळायला. पाव चमचा मीठ घ्यायचं आहे सैंधव. चटणी काळी पडू नये म्हणून आपल्याला एकदम फ्रीजमधलं थंड पाणी घ्यायचं आहे. बर्फाचे तुकडे असेल तर बर्फाचे तुकडे घेऊ शकता.
चवीला थोडंसं लिंबू पिळायचं आहे. चवीपुरती साखर घ्यायची आहे. थोडंसं पाणी घेऊन हे मिक्सरवर चटणी बारीक करून घेऊया. आपली मस्तपैकी हिरवीगार चटणी तयार झालेली आहे. तयार झालेली चटणी आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ. चिंच गुळाची चटणी मी बनवलेली आहे, ती पण एका वाटीमध्ये आपण घेऊया काढून. याची पण रेसिपी माझ्या चॅनलवर आहे. काल मी हे म्हशीचं दूध आणून गरम केलं आणि एकदम थंड केलं आणि आपल्याला दही विरजण लावून हे मी दही लावलेलं आहे. अगदी छान घट्ट दही लागलेलं आहे. तर आपल्याला जेवढं दही लागतंय दहीवड्यासाठी तेवढं मी दहीवड्यासाठी दही बाजूला काढून घेत आहे. दही बऱ्यापैकी आंबट असावं, अति पण नसावं आंबट आणि फिकं पण नसावं. यामध्ये मी 4 ते 5 चमचे आवडीनुसार साखर, पिठी साखर घेत आहे. ही मी खडी साखरची साखर बनवलेली आहे आणि त्याची पिठी साखर केलेली आहे. तुम्हाला हवी तर तुम्ही साध्या साखरेची साखर वापरा किंवा खडे साखरेची साखर वापरा. चाळणी मी ओली करून घेतली. ओली करून घेतल्यामुळं आपलं दही पटकन गाळलं जातं. दही आपल्याला चाळणीमध्ये फिरवूनच घ्यायचं, म्हणजे ते एकदम मऊ आणि क्रीमी होतं आणि खाताना तर अतिशय छान लागतं. उडदाच्या डाळीमुळे, दह्यामुळे भांडे चिकट होतात, कडक होतात, तर पटकन त्यामध्ये पाणी सोडायचं आणि पटकन ते स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला तर श्रम कमी लागतात पण आपल्या पाण्याची सुद्धा बचत होते. एकदम मस्त सॉफ्ट दही झालेलं आहे, गोडीला पण अगदी व्यवस्थित आहे. तयार केल्यानंतर हे दही आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे. इकडे तेल गरम करायला ठेवले. दुसऱ्या गॅसवर आपण वडे तळून झाले की आपल्याला कोमट पाण्यामध्ये हे वडे घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये एक पाव ते अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे. हिंगाने वड्याला स्वाद छान येतो आणि पचायला पण अगदी छान होतात. साधारण अर्धाला कमी चमचा मी सैंधव मीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला पाणी कोमट करून घ्यायचं आहे. पाणी कोमट झालेलं आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. तेलाला जास्त ताव आल्यामुळं मी गॅस बंद केलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एकदा परत व्यवस्थित असं फिरवून घेऊया. स्वच्छ पाण्यात हात बुडवून आपल्याला हा थोडासा बॅटर घ्यायचा आहे आणि आपल्याला वडा एक सुरुवातीला एक तळून पाहायचा आहे. असा गोलच वडा टाकायचा आहे आपल्याला. आपला ताव व्यवस्थित आहे. आता मी परत गॅस चालू केलेला आहे. हे पहा, वडा आपला छानपैकी फुलतोय. गरजेनुसार गॅस मीडियम ते बारीक ठेवायचा आहे. खूप ताव आला तर गॅस बारीक करायचा आहे, कारण आपले वडे आतमध्ये कच्चे नाही राहिले पाहिजे. पाण्यात हात बुडवायचा आणि आपल्याला 5 बोटांनी हा लिंब एवढा गोळा यामध्ये सोडायचा आहे, कारण हे नंतर फुलून मोठे होतात वडे. हे पहा, आता जेवढे बसतील तेवढे मी सोडतीये. आपला वडा आपोआप उलटा झालाय, तो थोडा वेळ हे पहा आपोआप उलटे होतात वडे आपले, म्हणजे आपलं पीठ अगदी छान व्यवस्थित झालेलं आहे. आता एका बॅचमध्ये जेवढे कढईत बसतील तेवढे वडे आपण सोडूया. शक्यतो सोडताना आपल्याला गोल आकारातच वडे सोडायचा प्रयत्न करायचा आहे. हात मी न लावताच वडे उलटे होत आहेत आणि जे काही वडे व उलटे पालटे झाले नाही तर आपण ते करून घ्यायचे. सुरुवातीला बारीकच गॅस होता, अगदी मी थोडासा मोठा करणार आहे. फारच मंद गॅसवर तळले तर वडे तेलकट होतात, मग अगदी थोडा मी मोठा करून घेतलेला आहे. हे पहा, आता सगळे वडे जवळजवळ आपले उलटे झालेले आहेत. जे उलटे झालेले नाही आहेत ते आपण झाऱ्याने उलटे करून घ्यायचेत.
आता आचारी लोक मोठी कढई असते आणि त्यामध्ये असे मस्तपैकी ते गोल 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 फिरवत राहतात, म्हणजे सगळीकडून वडा आपला छानपैकी तळला जातो आणि आतमध्ये कच्चा राहत नाही. हलक्या हाताने अगदी फिरवायचं आपल्याला. आता मी काही ठिकाणी लग्नात पाहिलं की काही आचारी या बॅटरमध्ये थोडं बेकिंग पावडर टाकतात, तर तुम्हाला पाहायचं असेल प्रयोग करून तर तुम्ही पाहू शकता, पण गरज नाहीये. कमी जास्त गॅस करत राहायचा आहे. लाल आपल्याला वरून फार वडे बनवायचे नाहीयेत. तळण्याचं काम एकदम सावधपणे करायचं आहे. हे वडे मी उलटे पालटे करताना एकदम हलके फुलके मला लागतायत, म्हणजे मला कळते की ते किती हलके झालेत. ते बुडबुडे कमी झालेले आहेत. आपण आता हे वडे काढून घेऊया. शक्यतो असा झारा असेल तर आपलं तेल पटकन खाली निथळलं जातं. ते कोमट पाणी केले, हिंगाचं पाणी केले, त्यामध्ये टाकणार आहे. आता इथे पण मी काही ठिकाणी या गरम पाण्यामध्ये थोडंसं ताक, आंबट ताक पण घालतात, तर हे पण तुम्हाला प्रयोग करून पाहायचं असेल तर थोडं या पाण्यामध्ये आंबट ताक घालून पण हे वडे तुम्ही करू शकता. हे वडे आपल्याला पाण्यात चांगले बुडले पाहिजे म्हणून आपण हे वरून असं झाकण ठेवायचं, म्हणजे ते पाणी पितात वडे. आता मुलाची इच्छा आहे की थोडे मोठे वडे काढ, आता मी थोडेसे मोठे वडे काढते. मी अजिबात हात न लावता आपोआप वडे उलटे झालेले आहेत, म्हणजे आपलं हे खून की आपलं वड्याचं बॅटर एकदम छान झाले. आता उलटे पालटे करत आपल्याला तळून घ्यायचेत, म्हणजे वडा आपला सगळ्या बाजूने व्यवस्थित तळला जातो. हे पहा, आपण चेक करू शकतो आपले वडे किती भिजले ते पाहू. आपले एकदम असे पाणी त्यामध्ये मुरले आणि हलक्या हाताने आपल्याला असे दाबून त्यातलं पाणी काढायचं आहे. आपलं पाणी कोमटच आहे, जर तुमचं पाणी थंड झालं तर ते परत थोडंसं कोमट करून घ्यायचं, म्हणजे वडे छानपैकी त्याच्यामध्ये मुरतात. किती पहा स्पॉन्जी झालाय वडा आपला. आणि आता तुम्हाला मी तो तोडून पण दाखवत आहे. अगदी टेस्टी आणि मऊ लुसलुशीत वडा हा आपला तयार झालेला आहे. हे पहा, आपले मोठे वडे पण छानपैकी भिजलेत आणि फुललेत. तुम्हाला जेवढे दही वडे बनवायचे तेवढेच तुम्ही पाण्यात टाका आणि आता हे असेच पाण्यात न टाकता असेच ठेवणार आहे. आता तुम्हाला हवे तर हे सांबार बरोबर खाऊ शकता, चटणी बरोबर खाऊ शकता. अहो मुलं तर असेच येता जाता उचलून खातात, खूप छान लागतात चवीला. किंवा तुम्हाला 2 दिवस ठेवायचे असेल तर तुम्ही ते थंड झाल्यावर एखाद्या डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी नॉर्मल करून परत कोमट पाणी करून ह्या पद्धतीने आपण दहीवडे खाऊ शकतो. ज्यांना दहीवडा चालतोय त्यांनी दहीवडा खा आणि ज्यांना दहीवडा चालत नाही त्यांनी मस्तपैकी सांबार, असा उडीद वडा सांबार खाऊ शकता. आता आपण दहीवडा सर्व करूया. मस्त आपलं थंडगार दही, आपल्याला जेवढं हवंय तेवढं घ्यायचं आहे. आपली मस्तपैकी चिंचेची चटणी, हिरवी चटणी, थोडंसं सैंधव मीठ आणि थोडीशी आपल्याला लाल मिरची घ्यायची आहे, थोडेसे भाजलेल्या जिऱ्याची पावडर. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडीशी परत वरून मिरी पावडर थोडीशी घेऊ शकता. मला आवडणारा दहीवडा मस्तपैकी तयार झालेला आहे. मी जरा टेस्ट करते.
मऊ लुसलुसीत, टेस्टला अतिशय सुंदर, आंबट गोड तिखट, दही पण अतिशय छान लागतोय. आपण जे मसाले वापरले त्याचं पण कॉम्बिनेशन एक नंबर दहीवडा झालेला आहे. हा दहीवडा तुम्ही नक्की बनवायचा आहे, अभिप्राय नक्की द्यायचे आहेत. आपण नवीन एखाद्या चांगल्या चटपटीत रेसिपीसह परत भेटणार आहोत प्रतिभा फिरोदिया किचनमध्ये.